सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मातृत्व आधार फाउंडेशन मालवणचा सातवा वर्धापन दिन शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी श्रीदेवी केळबाई मंगल कार्यालय, वायरी इथं उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षपदी डॉक्टर सुभाष दिघे, उद्योजिका पुष्पलता आजगावकर, प्रमुख पाहुण्या म्हणून कीर्तनकार सौ वर्षाराणी अभ्यंकर, प्रमुख अतिथी श्री भाई गोवेकर, श्री साईनाथ चव्हाण, मालवणचे माजी नगराध्यक्ष आणि मातृत्व आधार फाउंडेशनचे सल्लागार महेश कांदळगावकर, मातृत्व आधार फाउंडेशन सल्लागार तथा संचालक डॉक्टर सुमेधा नाईक, डॉक्टर बालाजी पाटील, दिलीप हुनारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कुमार सार्थक वणकुद्रे यानं शिवगर्जना आणि कुमारी रेवा जोशी हिनं गणेश वंदना सादर करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. दीक्षा लोडवे आणि सहकाऱ्यांनी ईशस्तवनाने सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना डॉक्टर सुमेधा नाईक यांनी मातृत्व आधार फाउंडेशनचे उद्देश विस्तृत केले आणि कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आणि 23 विविध पुरस्कार प्राप्त कळवा ठाणे इथल्या सौ ममता मसूरकर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बिळवस माध्यमिक विद्यालयाच्या अनुष्का कदम, RP Bagwe high school मसुरेच्या अर्चना कोदे यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल आणि तरुण भारतचे पत्रकार मनोज चव्हाण यांना पत्रकारितेतील सेवेबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्तींनी मनोगतपर भाषणं व्यक्त केली. यावेळी श्री प्रफुल्ल देसाई यांनी सन्मानपत्रांचे वाचन केले. त्यानंतर बालकांनी वेशभूषेसहित देशभक्तीच्या घोषणा देत भारतीय राष्ट्रध्वजातील तिरंग्याच्या समतेचा संदेश दिला. यावेळी मुलांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर बालाजी पाटील, दिलीप हुनारी, पुष्पलता आजगावकर, प्राणी व पक्षीप्रेमी अंकिता मयेकर, कीर्तनकार वर्षाराणी अभ्यंकर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसंच स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी वेद कुबल, वकिली परीक्षेत प्रथम क्रमांकाने आणि प्रथम श्रेणीने उत्तीर्ण झालेल्या तथा सिंधुदुर्ग जिल्ह्यात LLBच्या अंतिम वर्षात प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या सहिष्णू पंडित यांच्यासह आद्या नागवेकर, पूनम चव्हाण, ऐश्वर्य मांजरेकर, दहावी परीक्षेत उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या समृद्धी मांजरेकर व सिद्धी मांजरेकर, फार्मसी परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण दिव्या तोडणकर यांचा शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, गुलाब पुष्प आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच उद्योजिका तन्वी मयेकर, शिवराजभूषण नाटकाची टीम, शैलेश पावसकर, आदर्श मातापिता श्री रमाकांत पारकर, सौ सुहासिनी पारकर, अश्वमेध ॲथलेटिक्स स्पर्धेतील लीना धुरी, सर्पमित्र स्वप्नील परुळेकर, मच्छीमार आणि समाजसेवक संदीप मेस्त अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. मालवणचे ज्येष्ठ ग्रंथपाल श्री संजय शिंदे यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर SR Ranganathan ग्रंथमित्र पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल गौरव करण्यात आला. यानंतर मालवण नगरपालिकेमधील खाजगी सफाई कामगारांना शिधा वाटप आणि महिलांना छत्री वाटप करण्यात आले. यावेळी मातृत्व आधार फाउंडेशन संस्थापक संतोष लुडबे, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, दिलीप पुनारी, पुष्पलता आजगावकर आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
भारतीय राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी मातृत्व आधार फाउंडेशन सचिव दादा वेंगुर्लेकर, संचालक डॉक्टर सुमेधा नाईक, पर्यटन व्यावसायिक स्मृती कांदळगावकर, रत्नाकर कोळंबकर, उद्योजक व समाजसेवक भाऊ सामंत, जगदीश तोडणकर, ज्योती तोडणकर, डॉक्टर RN Katkar, Priya Rane यांच्यासह अन्य मान्यवर व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय शिंदे आणि श्री विनोद सातार्डेकर यांनी केले, तर ज्येष्ठ पत्रकार श्री प्रफुल्ल देसाई यांनी आभार प्रदर्शन केले. Aapli Sindhunagari news, Malvan.